नमस्कार मित्रांनो, स्वराज्य रक्षक संभाजी फेम अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिने नुकताच शंभूराज खुटवड यांच्यासोबत साखरपुडा करत चाहत्यांना आनंदाची बातमी सांगितली. आता प्रेक्षकांची ही लाडकी अभिनेत्री लवकरच लग्नबंधनातही अडकणार आहे. मात्र प्राजक्ता ही अगोदर शंभूराज खुटवड यांना दादा म्हणून हाक मारायची, त्यामुळे या दोघांची पहिली भेट नेमका कुठे झाली आणि यांची लव्ह स्टोरी कशी आहे हे जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. आणि याबाबतच आता प्राजक्ता आणि शंभूराज या दोघांनी खुलासा केला आहे. प्राजक्ता म्हणाली, आमची भेट तर खूपच खास होती. मी एका चित्रपटाचं शूटिंग करत होते आणि माझी नाईट शिफ्ट होती. तेव्हा मी माझ्या कारने जात असताना अचानक एक ट्रक आला आणि आमच्या गाडीला जोरात धडकला. तेव्हा आम्ही सगळे त्या ड्रायव्हरवर चिडलो. मग तुमचा जो कोणी ऑनर आहे त्याला बोलवा असं त्याला सांगितलं. हे खूपच फिल्मी आहे. त्यानंतर शंभूराज तिथे आले आणि त्यांनी त्या ड्रायव्हरला दोन ठेवून दिल्या. तो ड्रायव्हर खूपच विचित्र बोलत होता, पण मला वेगळाच प्रेशर होता. आता गाडीचं नुकसान झालंय आणि मला नाईट शिफ्टला जायचं आहे. पण शंभूराज तिथे आले आणि त्यांनी सगळं छान सांभाळून घेतलं. ते मला म्हणाले की मी तुम्हाला सोडायला येतो सेटवर. त्यानंतर आम्ही खूपच चांगले फ्रेंड्स झालो. मला माझ्या भूमिकेमुळे सगळेच जण ताई बोलायचे, पण शंभूराज यांनी मला कधीच ताई म्हणून हाक मारली नाही. ते मुद्दामून मला मॅडम म्हणायचे, पण मी त्यांना दादा अशीच हाक मारायचे, असा खुलासा प्राजक्ताने या मुलाखतीमध्ये केला. दरम्यान प्राजक्ता आणि शंभूराज यांची पहिली भेट एका अपघातादरम्यान झाली होती. हळूहळू त्यांच्यामध्ये मैत्रीचं नातं निर्माण झालं आणि त्यानंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि आता घरच्यांच्या सहमतीनंतर दोघांचा साखरपुडा झाला आहे.